नमस्कार विद्यार्थी मित्रांनो इझी टीचिंग एक्झाम कट्टा या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सहर्ष स्वागत विद्यार्थी मित्रांनो आज आपण या सेशनमध्ये कवी साहित्यिक व त्यांचे टोपन नावे पाहणार आहोत हे सेशन बी एम सी बृन्मुंबई महानगरपालिका आय सी डी एस अंगणवाडी पर्यवेक्षिका समाज कल्याण अधिकारी महिला व बाल विकास व सर्व स्पर्धा परीक्षा यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे तर विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला ला करा चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा चला तर मग पाहूयात कवी लेखक व त्यांची टोपन नावे यशवंत दिनकर पेंढारकर यांना म्हणतात यशवंत नारायण सूर्याजीपंत ठोसर यांना म्हणतात रामदास चिंतामन त्र्यंबक खानलकर यांचं टोपण नाव आहे आरती प्रभू आरती प्रभू म्हणलं की ल तुमच्यासमोर डोळ्यासमोर लक्षात आलं पाहिजे चिंतामण त्र्यंबक खानलकर नारायण मुरलीधर गुप्ते यांचं टोपण नाव आहे बी फक्त बी गोपाळ हरी देशमुख यांचं नाव आहे टोपण नाव आहे लोकहितवादी यांचं टोपण नाव आहे लोकहितवादी शंकर काशीनाथ गर्गे यांचं टोपण नाव आहे दिवाकर माधव त्र्यंबक पटवर्धन यांचं टोपण नाव आहे माधव जुलियन आता माधव त्र्यंबक पटवर्धन यांचं नाव आहे माधव जुलियन तर तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे माधव हे नाव आलं म्हणजे इथं जर पर्यायामध्ये जर दोन चार नावं असतील पर्याय नंबर एक दोन तीन चार त्याच्यामध्ये जिथं माधव जुलियन माधव नाव दिसल ते त्यांचं टोपन नाव आहे माराम रावजी देशपांडे यांचं टोपण नाव ना आहे अनिल त्यांचं टोपण नाव काय आहे अनिल आत्मारामचं अ आणि आत्मारामचं आ आणि अनिलचं अ ह्याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवायचं की आत्मारामचं आ आणि अनिलचं अ आलं म्हणजे आत्माराम रावजी देशपांडेचं टोपण नाव आहे अनिल कृष्णाजी केशव दामले आता कृष्णाजी केशव दामले हे त्यांचं पूर्ण नाव आहे तर त्यांचं टोपण नाव आहे त्यांचं केशवसूत केशव हे त्यांच्या वडिलांचं नाव आहे आणि सूत म्हणजे मुलगा म्हणजे केशवांचा मुलगा म्हणून त्यांनी स्वतःचं टोपण नाव केशवसूत असं ठेवलेलं आहे हरिहर गुरुनाथ कुलकर्णी यांचं टोपन नाव आहे कुंजविहारे दासोपंत दिगंबर देशपांडे यांचं नाव आहे यांचं टोपन नाव आहे दासोपंत आता यांच्या नावामध्येच लक्षात येईल बघा तुम्हाला दासोपंत दिगंबर देशपांडे म्हणजे त्यांचं फक्त त्यांनी दासोपंत हे नाव लावलं आहे आणि त्यांनी दासोपंत या टोपण नावाने त्यांनी कवित लिखाण केलेलं आहे मानिक शंकर गोडघाटे ह्यांचं नाव आहे टोपण नाव ग्रेस आहे काय आहे ग्रेस आहे लक्षात ठेवायचं गोडघाटेचं गो आणि ग्रेसचं ग्रेसमधलं ग ग्रेस ग्रेस म्हणजे ग ग हे लक्षात ठेवायचं तुम्ही आपण हे छोट्या छोट्या ट्रिक्स लक्षात म्हणजे शिकायलेलो आहोत कसं लक्षात ठेवायचं वसंत ना मंगळवेडेकर आता ह्यांचं नाव टोपण नाव आहे राजा मंगळवेडेकर आता मंगळवेडेकर लक्षात ठेवलं की तुम्हाला लक्षात येत ह्या वेडेकरच्या समोर फक्त राजा लावायचा आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं टोपं नाव आहे बालकवी आता ठोंबरे म्हणजे काय बारीक बुटका ठोंबरे म्हणजे काय बुटका असं आपण म्हणतो त्यांना मग बुटका म्हणजे कसा छोटा म्हणजे बालकवी लक्षात ठेवायचं त्र्यंबक बापूजी ठेंब्रे ठोंबरे यांचं टोप नाव आहे बालकवी ना दो महानोर आता ना दो महानोरचं टोपण नाव आहे रानकवी काय आहे टोपण नाव रानकवी आता नोर म्हणजे मोर आणि मोर कोठे राहतो रानात राहतो मोर कोठे राहतो रानात राहतो म्हणून लक्षात ठेवायचं ना दो महानोर आलं की त्यांचं टोपण नाव काय असणार आहे रानकवी यशवंत दिनकर पेंढारकर यांचं नाव आहे ह्यांचं टोप नाव आहे महाराष्ट्र कवी आता यशवंत दिनकर पेंढारकर लक्षात ठेवायचं हे नाव म्हणजे काय महाराष्ट्राचे कवी आहेत दादा दादोबा पांडुरंग तरखडकर यांचं टोपण नाव आहे मराठी भाषेचे पाणिनी यांना काय म्हणतात म्हणजे दादोबा पांडुरंग तरखडकर यांना मराठी भाषेचे पाणी पाणिनी असे म्हणतात हे लक्षात ठेवायचं काही हे थोडे वेगळे नाव आहे ते म्हणजे कंप्लीट पाठ करायचे आता महाराष्ट्राचे कवी कोण म्हटले की दिनकर यशवंत दिनकर पेंडारकर नाव लक्षात आलंच पाहिजे मराठी भाषेचे पाणिनी असे म्हटले की दादोबा पांडुरंग तरखडकर हे नाव लक्षात आलं पाहिजे आता वि वा शिरवाडकर यांना म्हणतात कुसुमाग्रज काय म्हणतात कुसुमाग्रज वि वा शिरवा शिरवाडकर यांचं टोपन नाव आहे कुसुमाग्रज राम गणेश गडकरी यांचं नाव आहे गोविंदाग्रज आता बघा राम हे पण एक देवाचं नाव आहे आणि गोविंद हे पण देवाचं नाव आहे किंवा बाळकराम ह्याच्यामध्ये पण राम, राम आलाय बघा ना गोविंदाग्रज किंवा बाळकराम या दोन्ही नावानं त्यांनी काय केलेलं आहे या दोन्ही नावानं त्यांनी त्यांचं लिखाण केलेलं आहे मग देवाचे नाव जिथं आले किंवा इथं राम आलं म्हणून त्यांचं राम गणेश गडकरींचं गोविंदाग्रज किंवा बाळक्राम हे लक्षात ठेवायचं आहे दत्तात्रय कोंडो घाटे आता दत्तात्रय कोंडो घाटेचं टोप नाव आहे दत्त म्हणजे दत्तात्रयमधलं दत्त त्यांनी दत्तात्रय हे पूर्ण नाव न लावता फक्त त्याच्यातलं दत्त हे नाव लावून त्यांनी त्यांचं लिखाण केलेलं प्रल्हाद केशव आत्रे यांचं टोपण नाव आहे केशव कुमार यांचं टोपण नाव काय आहे केशव कुमार आता प्रल्हाद केशव आत्रेमध्ये हे त्यांच्या वडिलांचं नाव आहे केशव आणि याच्यामध्ये पण केशव कुमार आहे म्हणजे केशवांचा कुमार म्हणजे केशवांचा मुलगा म्हणून यांनी स्वतःचं नाव काय केलं आहे आपल्या वडिलांचं नावानं त्यांनी लिखाण काम केलेलं आहे म्हणून यांचं टोपण नाव आहे केशव कुमार लक्षात ठेवायचं आहे काशीनाथ हरी मोडक यांचं नाव आहे माधव अनुज बघा काशीनाथ हरी मोडक यांचं नाव आहे टोपण नाव अनुज विनायक जनार्दन करंदीकर यांचं टोपण नाव आहे विनायक म्हणजे विनायक जनार्दन करंदीकर हे पूर्ण नाव ल न ना लावता त्यांनी फक्त विनायक हे नाव लावलेलं ला आहे विष्णूशास्त्री चिपळूणकर यांचं टोपण नाव आहे मराठी भाषेचे शिवाजी यांचं नाव काय आहे मराठी भाषेचे शिवाजी विष्णू म्हणजे काय देवतांचा देव यांना आपण काय म्हणतो विष्णू म्हणजे विष्णू म्हणतो देवातला जे मोठा देवा देव असते त्यांना आपण विष्णू म्हणतो तसं यांचं लक्षात ठेवायचं विष्णू म्हणलं की मराठी भाषेचे शिवाजी म्हणजे मराठी भाषेमध्ये त्यांनी खूप छान काम केलेलं आहे म्हणून त्यांना मराठी भाषेचे शिवाजी असे म्हणतात तर केशवसूत यांना काय म्हणतात आधुनिक मराठी काव्याचे जनक म्हणतात जे केशवसूत आहेत त्यांना काय म्हणतात आधुनिक मराठी काव्याचे जनक म्हणतात म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे जे नव्या युगाचे जे कविता आहेत जे काव्य आहेत त्यांनी त्यांनी त्यांचे जनक म्हणतात म्हणजे त्यांनी निर्माण केलेले आहे कोण केशवसुतांनी निमा निर्माण केलेलं आहे त्याच्यानंतर बासी मरडेकर हे मराठी नवकाव्याचे कवितेचे जनक किंवा निसर्गप्रेमी म्हणलेले आहे बासी मरडेकर यांना मराठी नवे कावे म्हणजे मराठीचे जे नवीन कावे आहेत त्यांचे जनक म्हणलेले आहे म्हणजे कवितेचे जनक म्हणलेले आहे आणि ते निसर्गप्रेमी आहेत ते निसर्गावर त्यांचं लिखाण आहे म्हणून त्यांना निसर्गप्रेमी असे म्हणलेले आहे कुणाला बासी मर्डेकरांना सावित्रीबाई फुले आधुनिक मराठी कवितेच्या जननी आता सा आपल्याला माहीत आहे की स्त्रियामध्ये कोण पहिल्यांदा शिक्षण घेतलं कोणा शिक्षणाचा प्रवाह कोणी सुरू केला तर सावित्रीबाई फुलेंना म्हणून त्यांना काय म्हणतात आधुनिक मराठी कविते कवितेच्या जननी म्हणतात जननी म्हणजे काय माता संत सोयराबाई पहिली दलित संत कवयित्री आता ही जी काय आहे संत सोयराबाई पहिली दलित दलित संत कवयित्री आहे आता बघा लक्षात ठेवायचं आहे संत सोयराबाई ही काय आहे पहिली दलित संत कवयित्री आहे संत आहे ही संत आहेत ह्या ह्या संतांनी ते हे संत लक्षात ठेवायचं कृष्णशास्त्री चिपळूणकर मराठी भाषेचे जॉन्सन्स म्हणतात यांना काय म्हणतात मराठी भाषेचे जॉन्सन्स म्हणतात कुणाला कृष्णशास्त्री चिपळूणकरांना नारायण वामन टिळक यांना काय म्हणतात रेवरंड टिळक म्हणतात यांना म्हणतात रेवरंड टिळक आता ह्याच्यामध्ये काय आहे टिळक हे नाव आहे नी तर रेवरंड टिळक हे नाव आहे म्हणून नारायण वामन टिळक यांना रेवरंड टिळक म्हणतात तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे मराठी भाषेचे कवी साहित्यिक व त्यांचे टोपण नावे तुम्हाला पाठच करून ठेवायचे आहेत तर हा व्हिडिओ आवडला असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन नवी व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जे बेल आयकॉन असते घंटीचं जे चित्र असते त्याला टच करा म्हणजे तुम्हाला नवीन नवी व्हिडिओ अपलोड केले की नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत जाईल आणि हे व्हिडिओ पाहत राहा आणि खूप छान अभ्यास करा धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो